आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटाण्याची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी वाटाणा घेतलेला आहे. वजनी म्हटलं तर अर्धा किलो वाटाणा या ठिकाणी मी वापरलेला आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. थोडी त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला एक मिरची घालायची आहे आणि दोन चमचे आपल्याला त्यामध्ये मटार घालायचा आहे. मटार घातल्यानंतर आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने वाटून घ्यायचे. पाणी आपल्याला यामध्ये अजिबात घालायचं नाही, कारण कांदा असल्यामुळे अगदी व्यवस्थित हे वाटलं जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतला होता. टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. कांदा वाटताना आपण त्यामध्ये आल्याचा वापर केलेला नाही आहे. इथे मी टोमॅटो वाटताना आल्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला रंगासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. त्यानंतर आपल्याला एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने. टोमॅटोसुद्धा आपलं वाटून झालेलं आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की इथे मी तीन उभ्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या. मिरच्या घातल्यानंतर आपण जो वाटाणा घेतला होता तो आपल्याला तेलावरती घालायचा आहे आणि डाग पडेपर्यंत यामध्ये आपल्याला वाटाणा भाजून घ्यायचा आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटाण्याची रेसिपी पाहणार आहोत. नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवत असाल, पण एकदा या पद्धतीने बनवून पहा. हॉटेलच्या भाजीला सुद्धा अगदी मागे सारेल. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा वाटाणा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ घातल्यानंतर वाटाण्याला थोडंसं पाणी सुटतं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वाटाणा मी डाग पडेपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचा आहे. वाटाण्याची भाजी बनवतोय त्यामुळे आपल्याला इथे हिंगाचा वापर करायचा आहे. हिंग घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन तमालपत्र घालायचे आणि आपण कांदा, वाटाणा, कोथिंबीर वाटून घेतलं होतं ना, ते वाटण आपल्याला तेलावरती घालायचं आहे आणि छान आपल्याला हे वाटण तेलावरती भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांदा तेलावरती छान भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर आणि मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
मसाले घातले की परत आपल्याला वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर आपण टोमॅटो मिक्सरला वाटून घेतला होता, टोमॅटो घालायचा आहे आणि परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवत असाल, पण एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. तर बेसन पिठामुळे कढईला थोडंसं वाटण लागेल, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजल्या जातील. पाणी घातलं की ते मी परत एकदा मिक्स करून घेते. टोमॅटो लवकर परतण्यासाठी त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी भाजीसाठी लागणार तेवढं यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं की ते मी परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीचा रंग अगदी छान येतो. तुम्ही पाहू शकता वाटण तेल सुटेपर्यंत या ठिकाणी मी परतवून घेतलेलं आहे. वाटणाचा रंगसुद्धा किती सुंदर दिसतोय. तर या ठिकाणी आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण वाटाणा भाजून घेतला होता तो आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि परत एकदा या ठिकाणी मी वाटाणा मिक्स करून घेते. तुम्ही जर या पद्धतीने ही वाटाण्याची भाजी केली ना तर एक चपाती म्हणता म्हणता तुम्ही दोन चपात्या खाऊन मोकळे व्हाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी होते. वाटाणा घातला की इथे मी परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला ही भाजी किती दाटसर हवी किंवा किती सैलसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मला थोडीशी दाटसर हवी त्यानुसार या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की परत एकदा मिक्स करून त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवते. दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. त्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे जिन्नस घालायचे आहेत. त्यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. थोडी आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे या भाजीला टेस्ट खरंच छान येते. मसाले घातल्यानंतर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. ह्या भाजीचा वास आहे ना खरंच अगदी घरभर सुटला होता बरं का. सगळे मसाले घातले की परत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला पाच मिनिटे ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर पाच मिनिटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. वा, काय मस्त अशी भाजी झालेली आहे खरंच. तर त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून कसुरी मेथी घालायची आहे. परत एकदा मिक्स करून घेते. तर मस्त आपली ही गरमागरम वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे, ते सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने. बघा दिसायला सुद्धा किती छान दिसतीये.
वाटाण्याचा सीझन चालू आहे, त्यामध्ये तुम्ही एकदा तरी ही रेसिपी केली पाहिजे. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ खूपच आवडला असेल ना तर व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन मटारच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्हाला जर ह्या दोन्हीसुद्धा रेसिपी आवडल्या असतील ना तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. मी चॅनलवर भरपूर अशा मटारच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर इथे पहा मी वाटाणा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. थोडासा हा ठेचा आपल्याला तिखटच करायचा आहे, त्यामुळे इथे मी थोड्याशा जास्त मिरच्या वापरलेल्या आहे, पण तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. कढईमध्ये मिरच्या घातल्यानंतर आपल्याला डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी डाग पडेपर्यंत मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. मिरच्या भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला वाटाणा घालायचा आहे आणि वाटाणासुद्धा आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी तुम्हाला माझ्या पद्धतीने आज वाटाण्याचा ठेचा दाखवणार आहे. तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने भरपूर वाटाण्याच्या रेसिपी केल्या असतील, पण एकदा हा वाटाण्याचा ठेचा नक्कीच करून पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वाटाणासुद्धा डाग पडेपर्यंत भाजलेला आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजलेल्या मिरच्या, त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा. या ठिकाणी ठेचा म्हटलं की थोडासा लसूण जास्त वापरायचा. मिरच्या आणि लसूण घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्याने या ठेच्याला छान अशी चव येते आणि जाडसर आपल्याला या ठिकाणी वाटून घ्यायचं आहे. तर ठेचा वाटल्यानंतर इथे मी चॉपर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला भाजलेला वाटाणा घालायचा आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा हा वाटाणा टेचून घेऊ शकता. वाटाणा खूप जास्त बारीक करायचा नाहीये, आपल्याला या ठिकाणी जाडसर वाटाणा लागणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी वाटाणा वाटून घेतलेला आहे. वाटाणा चॉपरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आपण वाटणामध्ये सुद्धा जिरे वापरलेले आहेत आणि फोडणीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडले की इथे मी मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता. तर तेलावरती कांदासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर वाटलेला ठेचा, इथे मी छोट्या आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला होता. आपल्याला वाटलेला ठेचा आणि टोमॅटो कांद्यावरती छान असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
तुम्ही जर एकदा बनवला नाव तर एक भाकरी म्हणता म्हणता तुम्ही दोन भाकरी खाऊन मोकळे व्हाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदा टोमॅटो वाटलेला ठेचा छान असा मी परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धी चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपण बारीक करून घेतलेला वाटाणा त्यामध्ये घालायचा आहे. वाटाणा घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात वाटाणा आलेला आहे, त्यामुळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वाटाण्याच्या रेसिपी सगळेजण बनवतात, पण त्यातलाच हा वाटाण्याचा ठेचा अगदी एक नंबर लागतो. एकदा या पद्धतीने करून पहा. वाटाणा मिक्स केला, चवीनुसार मीठ घातलं की परत एकदा आपल्याला या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा वाटाण्याचा ठेचा नेऊ शकता. वाटाण्याचा ठेचा बनवताना त्यामध्ये आपल्याला कांद्याचा आणि टोमॅटोचा वापर करायचा नाहीये. आपल्याला त्यामध्ये मिरचीचा ठेच्याची फोडणी आणि वाटाणा घालायचा आहे. तो सुद्धा ठेचा अगदी खरंच छान लागतो. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त आपला वाटाण्याचा ठेचा तयार झालेला आहे आणि त्यामधले वाटाणे सुद्धा अगदी छान शिजलेले आहेत. त्यावरती आपल्याला भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम आपला हा वाटाण्याचा ठेचा तयार झालेला आहे. आहे की नाही? तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट बनवू शकता. कोथिंबीर घातलं, मिक्स केला की एका प्लेटमध्ये काढून घेते. तर गरमागरम आपला वाटाण्याचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.